नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. संधिवात आणि आमवात अनेक पेशंट्सला असे वाटते की या एकच आहे आणि त्यामुळे अनेक पेशंट यावरती एक सामान्य असे उपचार घेतात, परंतु काही कालानंतर ट्रीटमेंटचा फरक झालेला दिसून येत नाही आणि आमवात असेल तर त्यामध्ये अजून जास्ती लक्षणे उत्पन्न झालेली दिसून येतात किंवा अधिक जास्ती त्रास होत आहे हे दिसून येते. मग या वेळेला आपण बेसिक संधिवात आणि आमवात यामध्ये काय लक्षणे किंवा काय फरक बघू शकतो हे या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संधिवात आणि आमवात हे दोन्हीही वाताचेच प्रकार असल्यामुळे इथे वेदना हे लक्षण दोघांमध्ये कॉमन आहे. आता समजून घेऊया संधिवातामध्ये आपण काय विशिष्ट प्रकारची लक्षणे बघू शकतो. संधिवात हा विशिष्ट एका संधीच्या ठिकाणी होतो किंवा संधिवातामध्ये विशिष्ट एका संधीचे दुखणे हे दिसून येते, ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की काही जणांना गुडघेदुखी दिसून येते, काही जणांना काही जणांना मानेचे दुखणे ज्यालाच cervicalspondilosis असे आपण म्हणू शकतो, कमरेचे दुखणे दिसून येते. त्याचबरोबर कधी कधी संपूर्ण शरीरातील मोठ्या सांध्यांच्या वेदना या दिसून येतात, म्हणजे खांद्याचे दुखणे, मानेचे दुखणे किंवा गुडघ्यांचे दुखणे, कमरेचे दुखणे अशा मोठ्या सांध्यांच्या वेदना आपल्याला दिसून येतात. त्याला सर्वसाधारणपणे आपण संधिवात आहे असे म्हणू शकतो. किंवा वयानुसार हाडांची झीज होणे ज्यालाच डिजनरेटिव्ह चेंजेस होणे असे म्हणतात, त्यावेळेला आपण osteoarthritis चे चेंजेस आपल्या शरीरामध्ये बघतो. म्हणजेच शरीरातील हाडांची ही वयानुसार झीज होत आहे आणि त्यामुळे तिथे वेदना उत्पन्न होत आहे. तसेच सांध्यांमधील फ्लुइड ज्यालाच सायनोव्हियल फ्लुइड असे म्हणतात ते जर कमी झाले त्यामुळे सांध्यांचे घर्षण हे खूप जास्ती प्रमाणात होते आणि तिथे झीज उत्पन्न होते. अशा वेळेला तिथे कटकट असा आवाज येतो ज्यालाच क्रेपिटेशन्स असे सुद्धा म्हणतात. मग अशा वेळेला हे संधिवाताचे लक्षण आहे. आमवातामध्ये संधिवाताप्रमाणेच वेदना हे लक्षण प्रमुख आहे. वेदनेसोबतच लहान किंवा छोट्या छोट्या सांध्यांमध्ये सूज उत्पन्न होणे हे सुद्धा महत्त्वाचे लक्षण आहे. ayurveda मध्ये वृश्चिक दंशवत वेदना म्हणजेच विंचू चावल्याप्रमाणे जिथे वेदना उत्पन्न होते अशा प्रकारच्या वेदना या आमवाताच्या रुग्णांमध्ये दिसून येतात. आमवाताच्या पेशंट्समध्ये पचनशक्ती ही कमी झालेली असते. पचनशक्ती कमी झाल्यामुळे शरीरामध्ये आपण जो आहार घेत आहोत त्याचा आहार रस हा काही अंशी अपचित राहतो आणि सांध्यांमध्ये आमविष उत्पन्न होते आणि त्यामुळेच आमवाताच्या पेशंटमध्ये वेदनेसोबतच सांध्यांमध्ये सूज येण्याचे लक्षण सुद्धा दिसून येते.
अनेक पेशंट्सला कणकणी वाटणे किंवा ताप आल्यासारखे वाटणे हे लक्षण सुद्धा दिसून येते. टेम्परेचर चेक केल्यावरती ताप नसतो, परंतु अंगातून कणकण जाणवत आहे असे त्यांना सतत वाटत राहते. आमवाताच्या पेशंट्समध्ये अजून एक महत्त्वाचे लक्षण म्हणजेच मॉर्निंग stiffness. सकाळी उठल्यानंतर अंग जखडल्यासारखे वाटणे हे एक महत्त्वाचे लक्षण आमवाताच्या पेशंटमध्ये दिसून येते. आमवाताच्या अनेक पेशंट्समध्ये मरगळ राहणे किंवा कुठल्याही कामांमध्ये उत्साह न वाटणे हे लक्षण सुद्धा दिसून येते. अनेक वेळेस संधिवाताच्या रुग्णांमध्ये सुद्धा संपूर्ण शरीरातील सांध्यांमध्ये वेदना या दिसून येतात. मग अशा वेळेला आमवात आणि संधिवात यांमधील फरक कसा ओळखावा, तर त्यासाठी काही विशिष्ट टेस्ट सांगितलेले आहेत. ब्लड टेस्ट केल्यानंतर तुम्हाला आमवात किंवा संधिवात यामधील अचूक निदान होऊ शकते. काही वेळेस आपण आर rafactor म्हणजे आमवातासाठी होणारी टेस्ट ही करून घेत असतो, ज्यामुळे आपल्याला समजते की आमवाताचे प्रमाण प्रमाण हे शरीरामध्ये आहे का किंवा आमवात आणि संधिवात यामधील फरक आपण स्पष्ट करून घेऊ शकतो. अशा प्रकारे संधिवात आणि आमवात यांमधील काही प्रमुख लक्षणे आपण समजून घेतली. संधिवात आणि आमवात हे दोन्हीही वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यांचे योग्य निदान करून आपण त्याप्रमाणे ट्रीटमेंट घेणे महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.